नमस्कार, गावकरी न्यूज 24मध्ये आपले स्वागत. आज पिंपळगाव घाट येथील श्री चक्रधर कृष्ण मंदिर येथे पदस्पर्श पावन दिन, पंचावतार उपहार व संन्यास दीक्षाविधी सोहळा संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने आपण येथील आढावा जाणून घेऊयात. आज येथे संपन्न होत असलेल्या कार्यक्रमाबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणांकित केळी पिंपळगाव या ठिकाणी आज पदस्पर्श पावन दिन संपन्न होत आहे. पदस्पर्श पावन दिन म्हणजे 11व्या शतकात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी कार्तिक एकादशीच्या दिवशी या ठिकाणी आले होते. त्यांच्या चरणस्पर्शाने ही भूमी पवित्र झाली. त्या दिवसाची आठवण म्हणून हा कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी आयोजित केला जातो. त्याचबरोबर या कार्यक्रमानिमित्त पंचावतार उपहार व संन्यास दीक्षाविधी सोहळा मोठ्या आनंदात, उत्साहात संत महंत वासनिकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. अशा प्रकारे आणि आता अन्नदानाचाही कार्यक्रम या ठिकाणी होईल, असंही या कार्यक्रमाची रूपरेषा होती.
संन्यास का घेतला पाहिजे?
एका जणांनी म्हटलेले, संन्यास घेतल्याशिवाय कुठल्याही गोष्टीचे नाही, कारण संन्यास म्हणजे सहाचा न्यास होतो. सहा कोण? सहा जे असतात, संन्यास म्हणजे सहाचा न्यास म्हणून संन्यास. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर याचा त्याग ह्याचं नावी संन्यास की बाई, असे आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी निरूपण केलेले. स्वामी म्हणतात की काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर याचा जर त्याग केला याला संन्यास म्हणतात. नाहीतर नुसतं पाण्यात गेलो, नदीत गेलो आणि मी संन्यास घेतला, मी संन्यास घेतला, त्याला संन्यास म्हणत नाही. संन्यास घेण्याला आता भगवान गीतेमध्ये सुद्धा सांगितलं की सर्व धर्मान परित्यज मामेकम शरणम रज अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. सर्व धर्माला सोडून मला एकट्याला शरणे, मी तुला सर्व पापापासून मोक्षप्राप्ती देईल आणि मासुच म्हणजे तू शोक करू नको. त्याच्यामुळे संन्यास घ्यायचा आणि संन्यास घेतल्यानंतर आपला सर्व कर्माचा नाश होतो. शेवट मोक्षप्राप्ती गोपालकृष्ण देणारच आहे, तर देणारच आहे. म्हणून इति ते ज्ञानाख्यातम गुह्यात गुह्यतरमया यमृषे तद शेषेन यथेच्छसि तथा कुरु. गोपालकृष्णाने सांगितलं, इति म्हणजे असे ज्ञानम जे जे ज्ञान मी तुला आख्यातम म्हणजे सर्वात श्रेष्ठ सांगितले. आता तुला जसं करायचं तसं कर. म्हणजे देवानी सुद्धा सांगितलं की तुम्हाला ज्या जीवाला जसं जसा जीवाचा अधिकार असेल तशा तशा कर्माने हा जीव त्या परमेश्वर प्राप्तीला जातो. म्हणून कर्म करेगा फल की इच्छा मत करे इंसान, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान. जसं जसं कर्म केलं तसं तसं माणसाला बुद्धी सुचती. चांगलं जर कर्म केलं तर आपल्याला चांगलं फळ मिळतं, आपल्याला त्या परमेश्वर प्राप्ती देऊ शकतो, मोक्षाचा आनंद देऊ शकतो. आणि आपण जर चांगलं नाही केलं, वाईट केलं तर पुढं वाईटामुळे वाईटच होतं. म्हणून चांगलं करण्यासाठी भगवान श्री गोपाल कृष्णाने सांगितलेलं आहे. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल? हा पदस्पर्श पावन दिन येथे साजरा होत आहे त्याबद्दल.
तर आज या ठिकाणी त्रिवेणी संगम अशा स्वरूपाचा हा कार्यक्रम झालेला आहे. प्रथमतः पंचावतार उपहार, तसेच पदस्पर्श पावन दिन आणि संन्यास दीक्षा विधी असे हे तीन कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं. पदस्पर्श पावन दिन म्हणजे की भगवान श्री चक्रधर स्वामी आपल्या परिभ्रमणाच्या उत्तरार्ध काळामध्ये या ठिकाणी वास्तव्यास ज्या दिवशी ज्या तिथीला आले त्या तिथीला पद या भूमीला ज्या दिवशी परमेश्वराचा पद म्हणजे पाऊल ज्या दिवशी लागलं त्या दिवसाची आठवण म्हणजेच पदस्पर्श पावन दिन होय. आणि या ठिकाणचे जे व्यवस्थापन या मंदिराचे केले जाते ते म्हणजे पंडित परिवाराकडून. तर या ठिकाणी हा जो कार्यक्रम नियोजित केलेला आहे ते म्हणजे या ठिकाणी राहणाऱ्या किंवा या मंदिराचे संगोपन संवर्धन करणाऱ्या पंडित परिवाराने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
हा पदस्पर्श पावन दिन प्रत्येक वर्षी तुम्ही येथे साजरा करत आहात, त्याबद्दल काय सांगा?
ज्या दिवशी चक्रधर स्वामीचं इथं वास्तव्य झालं तो दिवस कार्तिक शुद्ध एकादश, ह्या दिवशी स्वामी इथं आलेले इथं तो दिवस आपण आनंदात व संत महंताच्या उपस्थितीत पार पाडतो. अन्नदानाचा कार्यक्रम होतो, ज्ञानप्रबोधन होतं आणि चांगले चांगल्या वक्त्याचे विचार आपल्याला ऐकायला भेटतात.
धन्यवाद. या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
या कार्यक्रमाबद्दल सांगण्याचं तात्पर्य असं की आपण आपल्या जीवनामध्ये शके 1100 मध्ये ज्यावेळेस स्वामी इथे आले ते आपल्या पुढच्या पिढीला या ठिकाणी काय झालं हे कळावं आणि आपण त्याचं अनुकरण आपल्या जीवनात करावं यासाठी हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश.
धन्यवाद. या कार्यक्रमाबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे आमची चौथी पिढ्याने लखीराज बाबा, लखीराज दत्तात्रय पंडित, त्याच्यानंतर गोविंदराज लखीराज पंडित, त्यांच्यानंतर आम्ही गोविंदराज लखीराज पंडितचे चार मुलं, ती आमची चौथी पिढी इथं कार्यरत आहे.
लोकांची आलेल्या मंदिराच्या ठिकाणी आलेल्या सद्भक्तांची सेवा करणे, मंदिराची आरोगना सकाळीपासून तर संध्याकाळपर्यंतची, सकाळची पहाटची आरती, दुपारची 12ची आरती, सेवना पारायण आणि संध्याकाळची आरती, भिक्षुकांचे सगळं आलेल्या प्रवासी निवासी प्रवासी लोकांचं इथे व्यवस्था केली जाते. परमेश्वरांनी आम्हाला सद्बुद्धी दिली आणि देत राहते. याप्रमाणे आमचं केळपिंपळगावचे गावकरी आणि आमचे अनुयायी सद्भक्त यांच्या सहकार्याने आम्हाला ताकद मिळते.
धन्यवाद. या कार्यक्रमाबद्दल काय सांगशील?
दरवर्षीप्रमाणे इथे कार्यक्रम होतो. खूप उत्साहाने कार्यक्रम करायला लागतो. सर्व लोक सहभागी होते, सहकार्य करतात. तशाचप्रमाणे सगळे सहकार्य होऊन सगळेजण मदत करतात आणि खूप छान कार्यक्रम होतो.
धन्यवाद. आज तुमचा संन्यासविधी संपन्न झाला आहे, त्याबद्दल काय सांगा?
हां, मला असं सांगायचं आहे, कारण 30-35 वर्ष मी टेलरिंग व्यवसाय केला मी सांगवीला, फलटण बारामती रोडवर, फलटण बारामती सांगवी या ठिकाणी. तर माझा इथं येताना मंदिराचं काम चालू होतं, त्यावेळेस आमचे भाऊ बंधुराज म्हणले चिंच काढायची, मग आम्ही गाडीवर आलो. तर त्यावेळेस माझा ॲक्सिडेंट झाला. तर ॲक्सिडेंटमध्ये वाचलो. तर उर्वरित आयुष्य आपलं देवासाठी घालायचं. ॲक्सिडेंटमध्ये जर मेलो असतो तर काय केलं असतं? एक नाही तर 2 दिवस रडले असते, याच्या पलीकडे काय केलं असतं? लोकांनी यांनी सगळ्यांनी म्हणले असते काय किंवा यांचं काय जे आहे ते वाटून घ्या, आणि 2 दिवस रडले असते आणि तिसऱ्या दिवशी काय झालं असतं? पण आपलं जे राहिलेलं आयुष्य आहे हे आपलं देवासाठी खर्च घालायचं, बस, बाकी नाही काय.
धन्यवाद. अशा प्रकारे आपण येथे येऊन येथील कार्यक्रमाचा आढावा जाणून घेतलाय. कॅमेरामॅन मयूर बादवेसोबत मी अक्षदा वाघमारे, गावकरी न्यूज 24, पिंपळगाव.